प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 24 फेब्रुवारीच्या महाशिवरात्र विशेष भागात आपण पाहणार आहोत. सावनी देवा पुढे ठेवलेला नंदी रात्रीच्या वेळेस हळूच चोरून घेऊन जाते. दुसऱ्या दिवशी इंद्रा बघते तर तिथे नंदी नसतो. इंद्रा मुक्ताला सांगते, उद्या महाशिवरात्रीच्या पूजेच्या आत आपला पिढीजात नंदी आणि आपल्या सईला पुन्हा घेऊन येशील का? तर मुक्ताला आईला भरोसा देते, मी येईल घेऊन. मुक्ताला चांगलंच माहीत असतं या सर्वांमागे सावनीचा हात असणार, म्हणून मुक्ता डायरेक्ट लाठी घेऊन सावनीला मारायला जाते आणि तिला धमकी देते. पण सावनीला मुक्तामध्ये पार्वतीच रूप दिसून येत. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.